घरामध्ये होतात हे 7 फायदे, नशीब देते भाग्य बदलण्याचे हे 7 संकेत. मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागात आणि शहरी भागात त्याचबरोबर मोठ्या शहरांच्या आजूबाजूच्या परिसरात आजही पाळीव प्राणी मोठ्या प्रमाणात पाळली जातात. मित्रांनो, यामध्ये गाय, म्हैस, बैल, शेळी, कुत्रा यांचा प्रामुख्याने समावेश होतो. मित्रांनो, याबरोबरच मांजर हे देखील काही मंडळी पाळतात. मित्रांनो, हे प्राणी आपणाला अनेक वेळेला वेगवेगळे संकेत देत असतात, मात्र आपण याकडे दुर्लक्ष करत असतो. काही जण आपण अंधश्रद्धा म्हणून दुर्लक्ष करतो, तर काही जणांना आपणाला काय झाले आहे किंवा काय होणार आहे याबद्दल पाहायला किंवा बोलायला वेळच नसतो आणि या ना त्या कारणाने हे संकेत आपण न पाहता आपले नुकसान करून घेतो. होय मित्रांनो, हे प्राणी आपणाला वेळच्या वेळी काही ना काही संकेत देत असतात, त्याकडे आपण लक्ष दिल्यास आपल्याला या गोष्टी लक्षात येतील. मित्रांनो, मांजर आपल्या घरी पाळल्याने आपणाला काय संकेताद्वारे तसेच इतर फायदे कसे मिळतात ते आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मांजर घरी पाळण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपले तसेच आपल्या घरातील सर्व मंडळीची प्रगती सुरू होते. घरावरील वाईट दृष्ट नजर, घरावर येणारे संकट, वाईट शक्ती या दूर होतात आणि घरात नेहमी सुखसमृद्धी नांदते. मित्रांनो, मांजर घरी पाळण्याचा दुसरा फायदा म्हणजे घरातील धनाची कमतरता दूर होते. घरात सातत्याने लक्ष्मी प्रसन्न होईल असे वातावरण निर्माण होते. या ना त्या कारणाने घरात पैशाची आवक वाढत राहते. यामुळेच महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान यासारख्या मोठ्या सेलिब्रिटीसह अनेक उद्योजकांनी आपल्या घरी कोणता ना कोणता प्राणी बाळगला आहे. मांजर घरी पाळण्याचा तिसरा फायदा म्हणजे घरात सुखसमृद्धी सातत्याने येत राहते. येणारा कोणता मोठा धोका असेल तर तो टाळण्यास मदत होते. मित्रांनो, मांजर आपल्या घरी असण्याचा चौथा फायदा म्हणजे आपल्या घरावरील वाईट नजर, वाईट आत्मा किंवा कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती घरात जर मांजर असेल तर येऊ शकत नाहीत. असे काही होत असेल किंवा होणार असेल तर हे मांजर वेगळ्या पद्धतीने रडणे किंवा ओरडणे अशा कृती करत असते. फक्त मांजराच्या या कृतीच्या वेळी आपण नजर ठेवली पाहिजे आणि लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात मोठी वाढ हा मांजर घरी पाळण्याचा पाचवा फायदा आपणाला होऊ शकतो. मांजर घरी पाळले असता आणि त्याला आपल्या अंगाखांद्यावरून फिरवले, त्याची चांगले लाड केले, त्याच्यामुळे देखील आपले मन आल्हाददायी आणि आरामदायी होत असते. यामुळे आपली सकारात्मक ऊर्जा चांगल्या पद्धतीने कार्यरत होत असते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर देखील होत असतो आणि आपण दीर्घायुष्य जगतो. मित्रांनो, मांजर घरी असल्याचा किंवा ते पाळल्याचा आणखी एक फायदा म्हणजे 6 नंबरचा फायदा, तो म्हणजे आपल्या घरातील सर्व ताणतणाव दूर होतो आणि घरात कोणत्याही कारणाने वादविवाद होत असतील असे कारणे होणार नाहीत. अशा सकारात्मक गोष्टी आपल्या घरी घडतात आणि आपल्या घरातील सर्व वादाचे प्रसंग दूर होऊन, काळजी दूर होऊन सर्व ताणतणाव दूर होतात. मित्रांनो, मांजर आपल्या घरी पाळण्याचा सातवा आणि शेवटचा फायदा म्हणजे आपणाला वेळच्या वेळी संकेत मिळत असल्याने आपण सावधगिरीने सर्व पावले टाकू शकतो. घरात वाईट शक्तीचा प्रवाह होत नाही, परिणामी घरातील सर्व गोष्टी तसेच वातावरण सकारात्मक राहते. करिअरमध्ये मोठी प्रगती होते आणि बक्कळ नफा मिळतो.
त्यामुळे अशा घरचे लोक मोठे धनवान होतात, घरात बरकत येते. तर मित्रांनो, या 7 महत्त्वाच्या गोष्टी आपण नक्कीच अनुभवा आणि शास्त्राद्वारे सांगण्यात आलेली माहिती आणि विज्ञानाद्वारे सुरू असलेले प्रयत्न याबद्दलही थोडा विचार करा. मात्र पुराणात लिहून ठेवलेल्या गोष्टी या प्रत्येक गोष्टी किती अनुभवाच्या आणि किती खऱ्या, त्याचबरोबर किती चमत्कारिक आहेत हे आपण अनेक ठिकाणी वाचले आहे, पाहिले आहे, ऐकले देखील आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.